सांगली जिल्ह्यातील मिरज शहरातील जागतिक बाजारपेठेत प्रचंड मागणी असलेल्या व्हेल माशाच्या उलटीची म्हणजेच अंबर ग्रीसची कर्नाटकात विक्रीसाठी तस्करी करण्यात आली असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली या माहितीच्या आधारे कर्नाटकला जाणाऱ्या म्हैसाळ रस्त्यावर पोलिसांनी सापळा लावला. मध्यरात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास वांढरे कॉर्नर येथे मोपेड MH 10 DP 9708 आणि अल्टो मोटर MH 07 AS 0117 ही संशयित वाहने आली असता या वाहनांची झडती घेण्यात आली. यावेळी वाहनात व्हेल माशाच्या उलटीच्या 19 किलो 172 ग्रॅम वजनाच्या 3 लाद्या असलेल्या पिशव्या मिळाल्या. याचे आंतरराष्ट्रीय मूल्य 19,17,20,000 रुपये आहे. या प्रकरणी मंगेश महादेव शिरवडेकर वयवर्ष 36 राहणार जवाहरनगर कोल्हापूर, संतोष उर्फ विश्वास श्रीकृष्ण सागवेकर वयवर्ष 35 राहणार वायरी मालवण आणि वैभव भालचंद्र खोबरेकर वयवर्ष 29 राहणार देवबाग मालवण या तिघांना अटक करण्यात आली आहे. संशयित आरोपींना वापरलेली दोन्ही वाहने जप्त करण्यात आली आहेत. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांच्यासह उपनिरीक्षक गौतम सोनकांबळे, हवालदार वैभव पाटील, सचिन संधी, निलेश कदम, संदीप मोरे आदींच्या पथकाने केली.
मिरज शहर पोलीस स्टेशन आणि SDPO यांचे जे गोपनीय सूत्र आहेत ते स्थानिक स्तरावरच त्यांना ही माहिती मिळाली होती त्यांच्या सूत्रांमार्फत की इथे ही वस्तू येऊ शकते. मग त्यांनी त्या दृष्टीने ही वस्तू कुठे आहे, काय आहे याचा मागोवा घेतला आणि म्हणून आजची कारवाई झालेली आहे.
स्थानिक कनेक्शन याच्यामध्ये कुणाचं आहे?
सध्या जे 3 आरोपी आपण अटक केलेले आहेत ते माझ्या माहितीप्रमाणे जिल्ह्याबाहेरचे आहेत.
नाही, म्हणजे रिसिव्हर वगैरे मिरजेचे आहेत काय?
जे निष्पन्न होतील ते आपल्याला आम्ही पुढे कळवण्यात येईल की हे स्थानिक कोण आहेत. सध्या 3 जे आहेत ते जिल्ह्याबाहेरचे आहेत.
या तिघांचा व्यवसाय काय आणि ते यापूर्वी रेकॉर्डवर आहेत का किंवा त्यांच्यावर आणि या प्रकारचे?
यांचं रेकॉर्ड सध्या प्राथमिकदृष्ट्या नाही आहे, सर्च केलं असता ते दिसून आलेलं आहे. आणि इतर व्यवसाय त्यांचे काय आहेत त्याची माहिती आपण तपासामध्ये घेऊ, कारण आजच आपण त्यांना अटक केलेलं आहे.
ही विक्रीसाठी मिरजेतच आणली होती का अन्य कुठं नेणार होते? वाहतूक कुठे करत होते?
हां, तर इथे येणार आणि इथून पुढे विल्हेवाट लावणार हेच प्राथमिक सूत्र होतं आणि म्हणून आता आपण त्यांना म्हणजे मिरज शहर पोलिसनी त्यांना मिरजमध्ये ट्रॅप केला.
पुढं कुठं जाणार होते?
अशा प्रकारच्या प्रकरणात फक्त बडे मासे काय सापडत नाहीत, किरकोळ गुन्हेगारच यात सापडतात. आतापर्यंत पोलीस बड्या माश्यापर्यंत किंवा जे मेन मास्टर माइंड आहेत त्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत या प्रकरणात.
बरोबर आहे. त्याचाच आता PC घेऊन पुढे बडे मासे कोण आहेत याचा छडा लावण्यात येईल आणि नक्की त्यामध्ये आमचं जे मिरज शहर पोलीसची टीम आहे आणि तपासी अधिकारी आहे ते याच्यात यशस्वीरित्या माग घेतील अशी मला आशा आहे.